रिझर्व्ह बँकेच्या नवीन आर्थिक वर्षातल्या पहिल्या द्वैमासिक पतधोरणात रेपो दरात पाव टक्का कपात, गृहकर्जदारांना दिलासा मिळण्याची शक्यता. मागच्या निवडणुकीच्या वेळी दिलेली आश्वासनं भाजपानं पाळली नाहीत तर मग आता त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा, प्रकाश आंबेडकर यांचा सवाल.
जनतेचा पंतप्रधान पदावरचा विश्वास राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या कार्यकाळात नाहीसा झाला अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि अकोला मतदारसंघातले उमेदवार प्रकाश आंबेडकर यांनी केली. अकोट इथल्या प्रचारसभेत ते बोलत होते. मागच्या निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासनं भाजपानं पाळली नाहीत तर मग आता त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा असा सवाल त्यांनी केला.
कारण का ज्या खुर्चीवरती मोदी बसलेले आहेत त्या खुर्चीतून विश्वासच व्हायला पाहिजे, विश्वास हा व्हायला पाहिजे. हा विश्वास जर वाहत नसेल तर मग विश्वास ठेवायचा कोणावर?
लोकसभा.